त्या दिवसापासून अनघाची नृत्याची प्रॅक्टिस जोरात सुरू झाली. ती रोज चार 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 तास नृत्य करीत होती. सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास. ती घेत असलेली मेहनत पाहून वैजूताई चकित होत होत्या. वैजूताई तिला जे जे शिकवीत असत ते अनघा चटकन आत्मसात करीत होती. तिची नृत्यातील प्रगती पाहून वैजूताई स्तंभित होत होत्या. अनघासारखी शिष्या त्यांना अजूनपर्यंत मिळाली नव्हती. अनघाने आपण नृत्य शिकत आहोत हे कोणाला कळू दिले नव्हते. गॅदरिंगला नृत्य करून सर्वांना चकित करण्याचा तिचा विचार होता. नृत्यातील स्वतःची प्रगती पाहून पुढचे शिकण्यात तिला जास्त उत्साह येत होता. नाटकाची प्रॅक्टिस छान चालली होती. लीनाकडून प्रॅक्टिसच्या वेळी पडलेल्या गमतीजमती अनघाच्या ग्रुपला समजत असत. लीनालाही का कोण जाणे बिंदू आवडत नव्हती. तिने अनघाचा केलेला अपमान लीना विसरली नव्हती. एके दिवशी लीना सांगत आली, अनघा, मला समजत नाही तुझे आणि त्या बिंदूचे काय वाकडे आहे? ती नेहमी तुझा उल्लेख करीत असते. अगं पण आज मात्र म्हणत होती, ती अनघा भोसले मला भारी शिष्ट वाटली. आणि तापट तर किती आहे. त्या दिवशी एक वाक्य मी म्हटले तर बाई किती चिडली ती माझ्यावर. जसा मी तिचा घोर अपराध केला आहे. रूप आहे म्हणून भलताच भाव खाते. मला नाही बाई हे असलं आवडत हं. उथळ मुलांना आवडण्यासारखी आहे म्हणा ती. आणि नेहमीप्रमाणे तिने देशमुख सरांना म्हटले, होय की नाही हो देशमुख सर? लीना हे सांगत होती आणि अनघाच्या रागाचा पारा कणाकणाने वाढत होता. तिला माहीतच होते देशमुख सर तिच्या विरोधात मत देणार. लीना पुढे सांगत होती, अगं त्यावर देशमुख सर म्हणाले, मिस खोपकर, त्या मुलीविषयी तुमची काहीतरी गैरसमज झालेला दिसतो आहे. ती सुंदर आहे हे तर तुम्ही मान्यच केले आहे. या कॉलेजमध्ये आल्यापासून दोन्ही वर्षे तिने ब्युटी क्वीन स्पर्धा जिंकली आहे. तसेच गॅदरिंगचे फर्स्ट प्राईजही. त्यामुळे ती गुणी आहे हे दिसूनच येते हो. एकेवेळी ती तुमच्या भाषेत शिष्ट असेल, तापट असेल, भाव खाणारी असेल, पण तुम्ही शेवटी म्हटलेले मला पटत नाही. अहो तिच्या बाबतीत तिला भरपूर गुण द्यायलाही देव विसरला नाही. त्यामुळे ती केवळ उथळ मुलांना आवडेल अशी आहे असे नव्हे, तर ती सगळ्यांनाच आवडण्यासारखी आहे. तिचे क्रिकेटमधले कौशल्य मी माझ्या डोळ्यांनी पाहिले आहे. व्वा, काय मस्त खेळते क्रिकेट ती. अगदी डोळे सुखावतात. अय्या लीने, खरंच देशमुख सर आपल्या अनघाबाबतीत असे म्हणाले? आनंदित होत शीलाने विचारले. होय तर. अगं पुढे तर ऐक ना. हे सर्व ऐकून खोपकर मॅडमनी लगेचच सरांना विचारले.
तुम्ही तिचे एवढे कौतुक करता आहात तेव्हा तुम्हालाही ती आवडली असेल नाही? ए मग काय म्हणाले सर? शीलाने तातडीने विचारले. अनघाच्या चेहऱ्यावरील आनंद आणि डोळ्यातील अधीरता शीलाने पाहिली होती ना? अगं सर तर काहीच बोलले नाहीत. त्यांनी त्यांची शशी कपूर टाईप स्माईल केले. मग प्रॅक्टिस सुरू झाली आणि खरी गंमत तर पुढे झाली गं. काय मजा आली. ए लीने, सांग ना लवकर काय मजा आली सर्वांनी आग्रह केला. जोशी सर आले. प्रॅक्टिसला सुरुवात झाली. जोशी सरांनी खोपकर मॅडमना त्यांचे डायलॉग म्हणायला लावले. अभय, अभय, प्लीज असे म्हणू नका हो. मी ते सहन करू शकत नाही. अभय, मी तुमच्यावर खरेखुरे प्रेम केले आहे, करते आहे आणि जगाच्या अंतापर्यंत करतच राहणार. मी कितीही दुःख, कष्ट सहन करायला तयार आहे पण अभय, तुम्ही माझ्यापासून दूर जाऊ नका. दूर जाऊ नका. त्या वैशालीसाठी मला दूर लोटू नका. माझ्यावरील तुमचे प्रेम तुम्ही विसराल पण मी ते कसे विसरू? कसे विसरू तुम्हाला अभय? अगं हो हो लीने, तुला तुझे नाटक संपूर्ण पाठ आहे हे आम्हा सर्वांना माहीत आहे. तेव्हा तुझी गाडी रुळावरून स्पीडने धावू लागली आहे तेव्हा तिला ब्रेक लाव, नाहीतर आम्हाला चेन ओढावी लागेल. मंजुषाने हसत टोला दिला आणि सर्वांनाच हसू आले. ए लीने, ही होय गं तुझी खरी गंमत? पुन्हा सगळ्या हसू लागल्या. लीना वैताग वैतागून म्हणाली, वा, मला काही समजत नाही की काय? राहू द्या, तुम्हाला पुढची खरी गंमत ऐकायची दिसत नाही. उगीचच नाही मी तोंडचा पट्टा सोडला होता. पुढे आपल्या अनघाचा संबंध होता म्हणून एवढे सांगत होते. पण राहू दे. तिच्या ह्या बोलण्याने सर्वांची उत्सुकता ताणली गेली. सगळ्याजणी पुन्हा तिला सांगण्याविषयी आग्रह करू लागल्या. ए लीने, प्लीज सांग ना गं, त्यामध्ये माझा संबंध कुठे येतो? अनघाने विनवणी केली. लीना पुढे सांगू लागली. अगं मेघा, हे एवढे यासाठी सांगितले की त्यामुळे तुम्हाला गंमत चटकन समजेल. अगं त्या खोपकर मॅडमने हे सर्व डायलॉग अगदी जोशमध्ये म्हटले. शेवटी शेवटी तर आवाजही तिने हळूवार ओलसर केला पण. आणि ते हसू लागले. ए लीने, तुझे हसणे थांबव आणि गंमत सांग प्रथम, म्हणजे आम्हीही तुझ्या हसण्यात सहभागी होऊ. आपले हसणे आवरत लीना सांगू लागली. अगं खोपकर मॅडमनी शेवटी शेवटी तर एक गफलत केली. ऐका. अभय, तुम्ही माझ्यापासून दूर जाऊ नका. त्या अनघासाठी तुम्ही मला दूर लोटू नका. अय्या, म्हणतेस काय लीने तू? कोरसमध्ये आवाज आला. खरंच गं बाई, भारी मजा आली असेल नाही? अनघाही संकोचली. तिला काही सुचेना. आपले नाव कसे बरे घेतले असेल त्या बिंदूने? माझा तर अगदी द्वेष करते, तरीही तिने त्यांचा माझा संबंध. अनघा घोटाळली. हे सारे अगदी विचित्र झालेले दिसते आहे. हो, त्या बिंदूच्या मनात देशमुख सरांविषयी नक्कीच काहीतरी खास आहे. अनघा, आज तू जिंकलीस. मी माझ्या सांगितल्याप्रमाणे, मी पाहिलेल्या स्वप्नाप्रमाणे आज तू मला जिंकून दाखविलेस. मी म्हणाले होते ना अनघा तुला, अनु तू एवढी उंच भरारी घे आपले गुण देशमुख सरांना दाखवून दे. ज्या तोंडाने देशमुख सरांनी तुझ्या गुणांची वजाबाकी केली त्याच तोंडाने आज त्यांनी पुन्हा गुणांची बेरीज केली. बस्स. अनघा, आज मला खूप खूप आनंद होत आहे. देशमुख सरांनी थोडक्यात आपल्या चुकीची दुरुस्ती केली म्हणायची. शीलाचा आनंद तिच्या शब्दात व्यक्त होत होता. ए अनु, माझे ऐकून तू हे जिंकलीस तसे आणि एक ऐक. ऐकणार का? सांग ना काय ऐकू तुझे? अनघा, आता तूसुद्धा सरांविषयी तुझ्या मनातील रोष काढून टाक पाहू. काढणार ना? अनघाला काही सुचेना काय उत्तर द्यावे. शीलाला त्या वेडीला कुठे माहीत आहे त्यांच्याविषयी माझ्या मनात राग आला तरी तो राग केव्हा केव्हा हळूच पळून जातो आणि त्या रागाची जागा. छे, यातील कोणालाच काही समजायला नको. अनघा अशी गप्प राहिलेली पाहून शीलाला वाईट वाटले. ती हताशपणे म्हणाली, ठीक आहे, तुझा राग जाणार नाही तर. ए शीला, मला आज फार उशीर झाला बघ. रोज बाराच्या आधी जाते मी. आज इथेच बारा वाजलेत. पळते आता मी. अनघा गडबडीने निघाली. अनघाला सारखे सारखे लीनाचे शब्द आठवत होते. हं, म्हणजे सर्वांना आवडण्यासारखीच आहे ती. वा, म्हणे सर्वांना आवडणार. पण तुम्ही, तुम्हाला कुठे आवडते मी? अनघाला वैजूताईच्या घरी जायला नेहमीपेक्षा थोडा उशीर झाला. वैजूताई तिचीच वाट पाहत होत्या. कौतुकाने म्हणाल्या, रोज वेळेआधी येणारी तू आज उशीर कसा गं केलास? हो सॉरी वैजूताई, आज मैत्रिणींच्यात थोडा वेळ जास्त गेला. अनघा तयार झाली. तिने नृत्य करण्यास सुरुवात केली. आजचा तिचा आवेश, नृत्यातील प्रगती पाहून त्या खरोखरी आनंदल्या. त्या मनातल्या मनात म्हणाल्या, शिष्या असावी तर अशी. सुंदर, मेहनती, चटकन सर्व आत्मसात करणारी. अशी सुंदर नाचली तर का नाही फर्स्ट प्राईज मिळणार? घामाने डबडबलेली अनघा थांबली. वैजूताईकडे पाहत तिने विचारले, ठीक आहे ना की काही चुकले? वा, आज तर तू खूपच छान नाचलीस. अगदी एकही चूक न करता. शाब्बास अनघा, किती थोड्या वेळात तू खूप शिकलीस गं. अनघाने नृत्याची आपली तयारी पूर्ण केली. ब्युटीक्वीनच्या स्पर्धेसाठी तिने नाव दिले होते आणि रवीच्या सल्ल्याने तिने शकुंतलेचा ड्रेस निवडला होता. आणि त्यावेळी तिच्या रविदाने तिला चिडवलेही होते, अनु, शकुंतला तयार झाली. आता मला दुष्यंत शोधावा लागत फिरावे लागणार. आजपासून कॉलेजचे गॅदरिंग सुरू झाले. गॅदरिंग. कॉलेजमधील चार दिवसांची दिवाळी. विद्यार्थ्यांचा खराखुरा सण. विद्यार्थी उत्साहात वावरत होते. कॉलेजचे संपूर्ण वातावरण उत्साहाने भरले होते. पहिल्या दिवशी प्रदर्शन आणि फनफेअर होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मैदानी स्पर्धा, संध्याकाळी नाटक, तिसऱ्या दिवशी सकाळी ब्युटीक्वीन स्पर्धा आणि संध्याकाळी विविध गुणदर्शन आणि चौथ्या दिवशी सकाळी अल्प अल्पोपहार आणि संध्याकाळी बक्षीस समारंभ असा चार दिवसांचा भरगच्च कार्यक्रम होता.
पहिला दिवस पार पडला. रात्री रवीने अनघाला विचारले, अनु, उद्या होणाऱ्या मैदानी स्पर्धेत तू भाग घेणार आहेस ना? नाही रे रवीदा, अगदी कशातच मी भाग घेणार नाही. काहीतरीच काय? मागच्या वर्षी कशी बक्षिसे मिळवली होती आपण दोघांनी. संपूर्ण कॉलेजमध्ये कसे आपल्या दोघांचे नाव गाजत होते. अनघा भोसले, रवी भोसले. तेव्हा तुझे काही चालणार नाही. तूसुद्धा उद्या होणाऱ्या स्पर्धेत भाग घ्यायलाच पाहिजे. अरे पण रवीदा, यावर्षी छोट्या बक्षिसांकडे माझे लक्ष गेले नाही. मला पहिले फर्स्ट प्राईज. बघू, माझे लक आणि मेहनत दोघांनी साथ दिली तर. अनु, तुझी मेहनत वाया जाणार नाही. मी रोज देवाला प्रार्थना करतो, आमच्या अनुची इच्छा पूर्ण कर. रवीदा, तू कोणत्या स्पर्धेत भाग घेणार आहेस? सर्वच. काय? अनघाने आश्चर्याने विचारले. होय अनु, तुझी जिद्द थोडीफार घ्यावी म्हटले. अगं, फक्त स्पर्धेत भाग घेणार असे नाही तर बक्षीसही मिळवण्याची तयारी केली आहे. वा रवीदा, तू पूर्ण तयारीनिशी मैदानात उतरणार आहेस. आणि मी? माझी कसलीच तयारी नाही. अनु, अगं तुला तशी तयारीची गरज काय? ज्या स्पर्धेतून बक्षीस मोजण्याएवढ्यानं मिळतील त्याच स्पर्धेत तू भाग घे. बघ, रनिंग तर तुझा हातचा मळ आहे. त्यामध्ये तुझा नंबर निश्चितच. अडथळ्यांची शर्यत, टनाटन उड्या मारीत जिंकशील. अं, ह्या वर्षापासून मुलींची स्कूटर ड्रायव्हिंग स्पर्धा आहे. बोटावर मुले त्यामध्ये भाग घेतील. त्यामध्ये आशा धरायला हरकत नाही. बाकी आज स्पर्धेत वाटल्यास भाग घेऊ नकोस. अगं पहिला नाही आला तर दुसरा नंबर येईल ना? उद्या सकाळी मैदान गाजवायला पाहिजे अनघा भोसले आणि रवी भोसले यांच्या नावाने. ठीक आहे रवीदा, तुझी इच्छा आहे तर मी घेते भाग. तिच्या आश्वासनापुढे रवीचा आनंद द्विगुणित झाला. अनघापेक्षा त्यालाच खात्री होती, विश्वास होता, आपली अनु मैदान गाजविणार. सकाळी रवीच्या आधी अनघा उठले. रात्रभर तिला नीट झोप लागली नव्हती. अधूनमधून तिला स्वप्ने पडत होती स्पर्धेची. काल आपण रवीदाला प्रॉमिस केले आहे हे आठवून तिने पूर्वतयारी म्हणून थोड्या एक्सरसाइजेस केल्या. आंघोळ वगैरे आवरून ती तयार झाली. रवीही तयार झाला. दोघेही बाहेर पडले. रवीने मुद्दाम अनघाला स्कूटर चालविण्यास सांगितले आणि तिचे ते स्कूटरचे ड्रायव्हिंग पाहून रवीने मनात खूणगाठ बांधली. अनघाचा पहिला नंबर येणारच म्हणून. मैदान अगदी खच्चून भरलेले होते. विद्यार्थ्यांचा उत्साह दुथडी भरून वाहत होता. आता खऱ्या अर्थाने स्पर्धांना सुरुवात होणार होती. पहिली स्पर्धा मुलींच्या रनिंगची होती. तेरा मुलींनी स्पर्धेत भाग घेतला होता. त्यांतील सर्वच मुली स्पोर्टमधील होत्या. कोणी हॉकीतील, कोणी क्रिकेटमधील, कोणी हँडबॉल, खो खो टीममधील. यामुळे प्रत्येकीला स्वतःबद्दल आत्मविश्वास होता. शिट्टी झाली आणि सर्व मुलींनी धावायला सुरुवात केली. प्रथमपासून शैला चोपडिया आघाडीवर होती. त्यामागे स्मिता प्रधान आणि तिच्या नंबरवर अनघा धावत होती.
फिनिशिंग स्पॉट अगदी जवळ आला होता. शैलाची धावण्याची गती कमी कमी होत होती. तिचा स्टॅमिना कमी झाला. स्टार्टलाच तिने भरधाव दौड केली होती आणि अनघाने उचल खाल्ली. आपला धावण्याचा वेग तिने एकदम वाढविला. बघता बघता तिने स्मिताला मागे टाकले. आता खरी स्पर्धा शैला चोपडिया आणि अनघा यांच्यात होती. अनघाचा वेग पाहता पाहता वाढला आणि तिने शैलाला गाठले. समस्त विद्यार्थी आणि वेग बाजूला दोघींनाही प्रोत्साहन देत होते. अनघाने शैलाला मागे टाकले आणि शेवटी स्पर्धा जिंकली. सर्वत्र टाळ्यांचा कडकडाट होत होता. अनघाचा पहिला नंबर आलेला पाहताच रवीला एवढा आनंद झाला की रवीने त्या आनंदात किरणचा हात एवढ्या जोराने दाबला की किरण अक्षरशः विव्हळला. अडथळ्यांच्या शर्यतीत अनघाचा दुसरा नंबर आला. स्कूटरच्या स्पर्धेवेळी तर अनघाने स्कूटर अशी पळवली की सारे विद्यार्थी पाहतच राहिले. त्यात रवीने भविष्य वर्तविल्याप्रमाणे अनघाचा पहिला नंबर आला. तीन बक्षिसे तीन बक्षिसे अनघाच्या नावावर लागली. रवीने बोलल्याप्रमाणे पाच स्पर्धांत पहिला, एकीत दुसरा आणि उंचउडीत तिसरा नंबर मिळविला. रवीचे स्वप्न साकारले होते. मैदानावर ज्याच्या त्याच्या तोंडी रवी भोसले, अनघा भोसलेचंच नाव होते. घरी आले तेव्हा दोघेही अतिशय थकून गेले होते. जेवून त्यांनी झोप घेण्याचे ठरवले. आईला अगदी दहा दहा वेळा दोघांनी बजावले होते. चार वाजता उठवण्याचे लक्षात ठेव, नाही तर नाटकाचे मध्यंतर आणि आमचा तेथे प्रवेश एकाच वेळी व्हायचा. सुमतीबाई आणि नाना मुलांचे आजचे यश पाहून आनंदले होते. भारावले होते. त्यांचा ऊर अभिमानाने भरून आला होता. सुमतीबाई मोठ्या कौतुकाने म्हणाल्या, देवाने दोनच मुले दिली आहेत, पण हजाराला भारी दिलीत. त्यांना दुजोरा देत नाना म्हणाले, अशी मुले व्हायला खरोखरी भाग्य लागते. नानांच्या बोलण्यात मुलांबद्दल रास्त अभिमान होता. अनघाला झोप येत नव्हती. आज सकाळी तिने अभिजीतला पाहिले नव्हते. आज आपण एवढे मैदान मारले आणि ते पाहायला नव्हतेच तर? रवीदाने स्पर्धेत भाग घेण्याचे गळ घातले तेव्हा मनात आले, आपले गुण दाखवून द्यायला चांगली संधी आली आहे. आज संध्याकाळी नाटक होते. चुकलेल्या वाटा. अनघाला कधी एकदा नाटक सुरू होते असे झाले होते. चार वाजले. अनघा रवी दोघांनाही आईने उठवले. चहा वगैरे घेऊन सर्व काही आवरून दोघेही बाहेर पडले. दोघे कॉलेजमध्ये आले. नाटकाच्या हॉलकडे जाताना रवी म्हणाला, अनु, नाटक संपल्यावर हॉलच्या पाठीमागच्या रूममध्ये ये, मी तिथेच असेन. आणि तो मुलांच्या बाजूकडील दरवाजाकडे वळला. अनघाने आपला पास दाखवून आत प्रवेश केला. हॉल अगदीच खचाखच भरला होता. अनघाच्या मैत्रिणींनी तिच्यासाठी जागा धरून ठेवली होती. हॉलमध्ये अगदी गलबलाट चालला होता. अगदी भाजी मंडईचे रूप आले होते. पहिली बेल झाली. सर्वांना शांत बसण्याचे आवाहन करण्यात आले. दुसरी बेल झाली आणि सर्वांचे लक्ष पडद्याकडे लागले. पडद्यातून नाटकासंबंधी अनाऊन्समेंट सुरू झाली.
प्रो. प्रा. ना. जोशी लिखित चुकलेल्या वाटा. स्वतः जोशी सर बोलत होते. पात्रपरिचय. दीपिकाच्या भूमिकेत प्रा. मिस उज्ज्वला खोपकर. अनघाच्या मनात आले ही बया मध्येच उपटली नसती तर आज येथे माझे नाव असते. ती पुढे ऐकू लागली. प्रत्येक पात्राचा परिचय देण्यात येत होता आणि सर्वात शेवटी जोशी सर त्यांच्या पहाडी आवाजात म्हणाले, आणि अभयच्या जबरदस्त भूमिकेत प्रा. अभिजीत देशमुख. आणि त्याचबरोबर टाळ्यांनी हॉल भरून गेला. आता मात्र सबंध हॉलमध्ये शांतता झाली होती. पडदा दूर गेला. हातातील घड्याळ पाहात बिंदूने स्टेजवर प्रवेश केला. इकडे तिकडे पाहात ती क्षणाक्षणाला घड्याळ पाहात होती. ह्या अभयचे काही खरे नाही. पाच वाजता येतो म्हणाला की सात वाजताच उगवणार. किती वाट पाहावी माणसाने? असे पुटपुटत ती आत गेली आणि दुसऱ्या बाजूने अभिजीतने प्रवेश केला. प्रवेशाला समस्त विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून त्याचे स्वागत केले. अरे बापरे, बराच उशीर झाला मला. सहा वाजलेत. आता दीपा माझे बारा वाजवणार. हातातील घड्याळाचे काटे मागे फिरवून अभिजीत शीळ वाजवीत मध्येच उभा राहिला. नाटक व्यवस्थित सुरू झाले. बिंदूचा अभिनय ती म्हणाली होती तसा काही खास वाटत नव्हता. दोघांच्या प्रेमाचे संवाद म्हणताना मात्र तिचा आवाज कमालीचा हळुवार लाडीक होत होता. अधूनमधून तिला प्रॉम्प्टिंग दिले जात होते. अभिजीतच्या तोडीला तिचा अभिनय नक्कीच फिका पडत होता. नाटक आपली वळणे घेत, वाट बदलत पुढे जात होते. अभयच्या जीवनात दुसरी स्त्री आली. वैशाली. खरेच लीनाचे काम छान होते. आपल्या छोट्याशा भूमिकेत ती बिंदूला वरचढ झाली होती. लीनाने ज्या संवादाची गंमत सांगितली तो प्रसंग आला. बिंदू अभयला आपले प्रेम सांगत होती. त्याच्या चुकलेल्या वाटेवरून त्याला परावृत्त करीत होती. बिंदूने ती वाक्ये म्हणण्यास सुरुवात केली आणि ती गंमत आठवून की काय रोहिणीला हसू आले. ते ऐकून अनघाचा ग्रुप एकदम हसला. तोच दुसऱ्या बाजूने हसण्याचा आवाज आला. बहुतेक त्या मुलींनाही ती गोष्ट कोणाकडूनतरी समजली असणार. गंभीर प्रसंग सुरू होता. सबंध हॉल शांत होता. त्यामुळे या आठदहा मुलींचे हास्य एकदम मोठे वाटले. बिंदू गडबडली. बोलण्यात आपली काहीतरी चूक झाली असणार असे समजून तिने एवढा चांगला संवाद एकदम गुळमुळीत म्हणून दाखवला. जणू ती वर्गामध्ये उभी राहून विद्यार्थ्यांना पुस्तकातील काही वाचून दाखवीत होती. आणि त्यानंतर तिचे काम पडलेच. वास्तविक मुलींचे हास्य क्षणभर टिकले होते. अनघा मनात म्हणाली, एवढ्या तेवढ्या कारणावरून आपले काम टाकून देणारी ही कसली गं अभिनेत्री? म्हणे मीसुद्धा बरीच बक्षिसे मिळवली आहेत हं. अभिजीतचे काम खरोखर खूप छान होत होते. त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव, आवाजातील चढउतार, नजरेतील प्रसन्नता, व्याकुळता प्रसंगानुरूप व्यवस्थित होत होते.
वैशाली, मला माफ कर वैशाली. आतापर्यंत मी तुला थोडे अंधारात ठेवले होते. पण खरे सांगतो, त्यामध्ये माझा निव्वळ स्वार्थ नव्हता गं. मला तुला फसवायचे नाही वैशाली. मी तुझा अपराधी आहे. वाटेल ती सजा दे, मला ती मंजूर आहे. मला एक चुकलेला वाटसरू समज. ज्या गावाला जायचे नाही त्या गावाला, त्या मुक्कामाला मी जाऊन पोचलोय. पण वैशू, आत्ता मला माघारी फिरायचे आहे. मला जावेच लागणार गं वैशाली. मोठ्या मनाने मला माफ कर आणि माझी वाट मोकळी कर तुझे प्रेम परत घेऊन. नाहीतर मी तुमच्या दोघींच्या प्रेमाच्या ओढाताणीमध्ये वेडा होईन, पूर्ण वेडा. वैशू प्लीज. त्यावेळचे त्याचे ॲक्टिंग आणि संवाद हृदयाला जाऊन भिडत होते. परिस्थितीच्या विचित्र जंजाळात अडकून तो वाट चुकला होता. दोन तरुणींवर प्रेम करणाऱ्या या प्रेमवीराने सगळ्यांच्या हृदयात जागा मिळवली. त्याने सर्वांची सहानुभूती मिळवली होती. शेवटी तो परिस्थितीला सामोरे गेला आणि चुकलेल्या वाटेवरून परत फिरला होता. नाटक संपले. सर्वांच्या तोंडी अभिजीतचे नाव होते. अनघालाही त्याचे काम आवडले होते. मनाशी तिने ते कबूल केले होते. शीला म्हणत होती, किती सुंदर काम केले नाही देशमुख सरांनी? अगदी जिवंत अभय डोळ्यांसमोर उभा केला आपल्या अभिनयसामर्थ्याने. नाहीतर ती बिंदू, छट! त्यापेक्षा आपल्या लीनाचे काम कसे मस्त झाले आहे. गर्दीतून वाट काढीत अनघा कशीबशी हॉलच्या मागील रूमपर्यंत आली. पण तेथेही गर्दी. तेथे रवी तिला कुठेच दिसेना. ती मनोमन घाबरली. बाई गं, कुठे गेला रविदा? या गर्दीत चुकामुक झाली तर? नऊ वाजून गेलेत. एवढ्या रात्री एकटे जाणे म्हणजे छे छे. नुसत्या विचारानेच ती घाबरली. गर्दीत तशीच पुढे गेली. रूमच्या दारात बरीच गर्दी होती. पण आत जाण्याचे कोणी धाडस करीत नव्हते. कारण नुकतेच कॉलेजचे प्रिन्सिपल आले होते. अनघाला ही कल्पना नसल्यामुळे ती आत गेली. प्रथम तिची नजर पडली ती रवीवर. रवीला पाहून तिच्या मनातील भीती दूर झाली. तोच तिची नजर पलीकडे गेली. कॉलेजचे प्रिन्सिपल अभिजीतचा हातात हात घेऊन त्याचे अभिनंदन करीत होते. प्रिन्सिपल निघून गेले. रवी पुढे गेला. सर, तुमचे काम एकदम टॉप झाले. एकदम मस्त. अभिनंदन. Thank you Ravi. Abhijit आणि पुढे काहीतरी बोलणार होता. पण एवढ्यात त्याचे लक्ष अनघाकडे गेले. अनघाला काहीच सुचेना. पुढे होऊन अभिनंदन करावे की नकोच? तोच तिला आठवले. क्रिकेटची मॅच आपण जिंकली त्यावेळी त्यानेच तर आपल्याला गर्दीतून बाहेर काढले होते आणि चक्क आपले अभिनंदन केले होते. मग आपण का आपला स्वभाव कोता करावा? त्याने ज्या शब्दात आपले अभिनंदन केले त्याच शब्दात आपण त्यांचे अभिनंदन करावे. शब्दांची परतफेड. मंद हसत अनघा पुढे झाली. आज तुम्ही फार उत्कृष्ट काम केले. आवडले मला. या कॉलेजची विद्यार्थिनी या नात्याने मी तुमचे अभिनंदन करते. अनघाचे हे गोड बोलणे, हसणे पाहून अभिजीत मनात सरफुट उडाला. अरे, या लवंगी मिरचीला एवढे गोडही बोलता येते तर! अभिजीत तिच्या अभिनंदनाचा स्वीकार करीत हसून म्हणाला, तुमच्याकडून अभिनंदन हे मी माझे भाग्य समजतो. Thank you, thank you very much.
रवीने अभिजीतचा निरोप घेतला. पुन्हा गर्दीतून वाट काढीत अनघा आणि रवी स्कूटरपर्यंत पोहोचले. फ्रेंड्स, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नातं मनाचं चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.